पायथागोरसचं त्रिकूट म्हणजे काय? तर नैसर्गिक संख्यांच्या त्रिकुटामध्ये जी सर्वात मोठी संख्या आहे त्या संख्यांचा जो वर्ग आहे तो वर्गाची संख्या आणि इतर दोन राहिलेले जे वर्ग आहेत त्यांची बेरीज आणि जी मोठी संख्या आहे त्यांच्या येणारा जो वर्ग आहे त्यांची बेरीज जर सारखी येत असेल त्यालाच पायथागोरसचा त्रिकूट असे म्हणतात. उदाहरणार्थ तुम्हाला सांगतो, इथं आहेत बारा, बाराचा वर्ग चौवेचाळीस, पाच, पाचचा वर्ग पंचवीस, तेरा, तेराचा वर्ग एकशे एकोणसत्तर. मग सर्वात मोठी ही ही तीन दिलेली त्रिकूट आहे ते म्हणजे बारा, पाच, तेरा. सर्वात मोठी दिलेली नैसर्गिक संख्या कोण आहे? तेरा. मग तेराचा जो वर्ग आहे, वर्ग किती आहे? एकशे एकोणसत्तर. इतर राहिलेल्या दोन संख्यांचा वर्ग, इतर राहिलेल्या दोन कारण बारा आणि पाच, बाराचा आहे एकशे चौवेचाळीस, पाचचा आहे पंचवीस. ह्या दोन्हींची बेरीज केल्यानंतर दोन्हींची बेरीज केल्यानंतर जी संख्या आली आहे ती संख्या म्हणजे एकशे एकोणसत्तर आणि ही तेराची बे जो वर्ग आहे तो एकशे एकोणसत्तर, दोन्हीचा समान आहे, म्हणजेच अर्थात ह्या पायथागोरसचा त्रिकूट आहे.